जय महाराष्ट्र माझ्या दिव्यांग बांधवांनो, दिव्यांग बांधवांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्टी घेऊन आलेलो आहे. दिव्यांगाच्या उन्नतीसाठी नागपूर जिल्हा परिषद मार्फत एक योजना राबवण्यात येत आहे. ज्या दिव्यांग बांधवांचे अजूनपर्यंत दिव्यांग म्हणून नोंदणी झाली नसेल किंवा काही अडीअडचण असेल अशा व्यक्तींसाठी मोफत नोंदणी होणार आहे. तुम्ही बघू शकता दिव्यांग उन्नती नोंदणी, तुम्ही बघू शकता नवीन नोंदणी या व्हिडिओमध्ये कशी करायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. बघू शकता तुम्ही दिव्यांग व्यक्ती नोंदणी फॉर्म अ, त्यानंतर बघू शकता आपण ऑनलाईन नोंदणी करू शकतो. महत्त्वाची सूचना इथे दाखवलेली आहे. आपण नोंदणी करताना जो आधार कार्ड नंबर व पासवर्ड दिला आहे तोच इथे भरा. स्कॅन केलेला फोटो, दिव्यांग प्रमाणपत्र व दिव्यांग जात प्रमाणपत्र व वयाचा पुरावा हे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. नोंदणी करण्यासाठी वरील कागदपत्रे स्कॅन करून घ्या, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन घरच्या घरी यासाठी अप्लाय करता येणार आहे. मित्रांनो, त्याच पद्धतीने तुम्ही पी डी एफ स्वरूपामध्ये फोटो साईज तीनशे के बीपेक्षा कमी असावी ते सेव्ह करून घ्या. पासवर्ड विसरला असाल तर येथे क्लिक करून तुम्ही पासवर्डही पुन्हा प्राप्त करू शकता. आधार कार्ड हे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे मित्रांनो. आधार कार्ड नाही अशा दिव्यांग व्यक्तींनी येथे क्लिक करायचं आहे व तो एक फॉर्म भरून घ्यायचा आहे. व दिव्यांग सर्टिफिकेट नाही अशा व्यक्तींनी देखील हे खालीलप्रमाणे, चला आता तुम्हाला येथे क्लिक करून दाखवतो. येथे क्लिक केल्यानंतर बघू शकता दिव्यांग सर्टिफिकेट नाही अशांनी काय करायचं तर इथे लॉग इन करायचं आहे. महत्त्वाची सूचना, आपले योग्य दहा अंकी मोबाईल क्रमांक भरा. तुम्हाला दहा अंकी मोबाईल नंबर इथे भरायचा आहे. कृपया आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडा, जसे की आपण ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर जिल्हा परिषद निवडणूक निवडून आपली पंचायत समिती निवडा व आपली ग्रामपंचायत निवडा. खालीलप्रमाणे तुम्हाला व्यवस्थित तुमचं नाव, तुमचं वडिलाचं नाव व तुमचं आडनाव व तुमचा मोबाईल नंबर व तुमचा आधार कार्ड व अपंगाचा प्रकार, तुम्ही कशा प्रकारे अपंग आहात ते व स्थानिक म्हणजे तुम्ही ग्रामपंचायतचे की नगरपालिकाचे, हे व्यवस्थित करून माहिती अपलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्ही परत येऊन जायचं आहे. त्यानंतर बघू शकता आता आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे आपल्याला दिव्यांग नोंदणीसाठी. याच्यामध्ये सेम प्रोसेस तशीच आहे. इथे व्यवस्थित पासवर्ड तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. इथे हे के क्लिक नावं वगैरे सगळी व्यवस्थित माहिती अपलोड केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमची नोंदणी ही होऊन जाईल. त्यानंतर बघू शकता आता याच्या दिव्यांग उन्नती माध्यमातून तुम्ही नवीन नोंदणी, दिव्यांग लॉग इन व विविध योजनांची माहिती व इथे तुम्ही काहीतरी पैसे डोनेटही करू शकता. दिव्यांगांच्या हितासाठी ही वेबसाईट नागपूर समाज कल्याण विभागाने चालवलेली आहे. मित्रांनो, दिव्यांगांची नोंदणी होत नाही म्हणून चला आता आपण पुढील प्रमाणे पाहून घेणार आहोत की दिव्यांगांसाठी काय काय उपलब्ध आहे या वेबसाईटवर. नैसर्गिकरित्या किंवा अपघाताचे दिव्यांगत्व आलेले समाजातील दिव्यांग व्यक्तींना त्यांचे हक्क प्राप्त करून देणे आणि त्यांच्यासाठी जाहीर केलेल्या योजनांचा त्यांना पूर्ण लाभ मिळवून देणे यासाठी शासन नेहमी आग्रह असते. या गोष्टीसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न आवश्यक आहे. दिव्यांग व्यक्तीसाठी विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊ त्याचे जीवनमान उंचवण्याचे जिल्हा परिषद नागपूरमार्फत नाविन्यपूर्ण उपक्रम दिव्यांग उन्नती राबविण्यात येत आहे. दिव्यांग प्रमाणपत्र नसलेल्या लाभार्थ्यांना तपासणी करून त्यांना दिव्यांग प्रमाणपत्र देणे, तपासणी पश्चात पुढील उपचारात आवश्यकता असलेल्या दिव्यांगांना संदर्भ सेवा देऊन शासनाच्या विविध योजनांचा उपचाराची सुविधा उपलब्ध करून देणे, सर्व पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना स्वावलंबन कार्ड उपलब्ध करून देण्यात येणार आहे व जिल्ह्यातील शंभर टक्के दिव्यांगांची नोंदणी करणे हे त्यांचं लक्ष आहे. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला बघू शकता की दिव्यांग नोंदणी झाली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही दिव्यांग नोंदणी करू शकता. महानगरपालिकामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तशाच पद्धतीने आता पुढील प्रमाणे तुम्ही बघू
दिव्यांग बांधवांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत. आता त्या योजनेच्या बाबतीत आपण विविध योजनांची माहिती इथे घेणार आहोत. बघू शकता, जिल्हा परिषद नागपूर दिव्यांग उन्नती मार्फत तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे की विविध योजनांची माहिती. शासकीय संस्थांमधून अपंगत्व शिक्षण आणि प्रशिक्षण तुम्हाला मोफत मिळतं. तशाच पद्धतीने दुसरं, स्वयंसेवा संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या विशेष शाळा कार्यशाळामधून अपंगांचे प्रशिक्षण शिक्षण देण्यात येतं. अपंग कल्याणवर राज्य पुरस्कार, अपंग व्यक्तींना कृत्रिम अवयव व साधने पुरवणे हे देखील दिव्यांगांसाठी ही योजना राबवण्यात येते. अपंग व्यक्तींना पुनर्वसनासाठी वित्तीय सहाय्यता, ज्यांना घरं नाही अशा व्यक्तींना, अशा दिव्यांग बांधवांना घरासाठी पैसे, वित्तीय सहाय्यता सरकार देत असते. अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी वीज भांडवल देखील मिळते. अपंग विद्यार्थ्यांना गुणवत्ता पारितोषिक, त्यानंतर मतिमंद बालगृह अपंगांना शिक्षण व प्रशिक्षण, वृद्ध व अपंगांसाठी गृहे जिल्हा परिषद मार्फत मिळतात. अपंग व्यक्ती विवाह प्रोत्साहन देण्यासाठी सहाय्यता देण्यात येते. आता त्या व्यक्तींना तशा पद्धतीने अर्ज करायचा असतो. अर्ज केल्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्ती असे विविध प्रकारे पैसे मिळत जातात. मित्रांनो, तसेच तुम्ही अपंगत्व विद्यार्थी असाल व शिक्षण घेण्यास तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही इथे अप्लाय करून शिक्षण घेऊ शकता. त्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय योजनेमधून तुम्ही पगारही घेऊ शकता. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला तुम्ही एकदा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.